एवढं सांगतो. हा, आणि मार्कंडेश्वर देवस्थानचं काम झालं पाहिजे, मी तिकडे जाऊन आलोय आणि त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत. आणि दुसरं ते शिक्षक शिक एक मिनिट एक मिनिट ते शिक्षकांचं राहिलं मगाचचं ते ते जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना जी आहे शिक्षकांची, टप्पा दोनचं झालं त्यांनी सांगितलं, पण जुनी पेन्शन योजना जे दोन हजार सव्वीस आपले दोन हजार पाच पूर्वीचे दोन हजार पाच पूर्वीचे जे शिक्षक आहेत ते जवळपास वीस हजार आहेत, त्यांना पूर्णपणे सरकार मदत करणार. सुप्रीम कोर्टामध्ये ती केस आहे, पूर्णपणे सुप्रीम कोर्टामध्ये सरकार शिक्षकांच्या बाजूने जे जे काही करायला पाहिजे ते करणार आणि त्यांना त्याचा लाभ मिळणार.